लग्न रिसेप्शनसाठी गेलेल्या निंबोली येथील युवक अक्षय किसनराव एडमे, वय वर्ष 25, राहणार निंबोली या युवकाचा अपघातामध्ये दुःखद निधन झाल्याची घटना तालुक्यात घडली आहे. लग्न रिसेप्शनसाठी निंबोली येथील युवक अक्षय किसनराव एडमे, वय वर्ष 25 हा आपल्या मित्रांसोबत रोहनाजवळ किनाडा बोथली येथे गेला होता. अक्षय व त्याचे दोन मित्र निंबोली येथील चेतन कुडसंगे व किनाडा बोथली येथील युवक हा असे तिघे रोहना येथे गेले होते. बोथली येथे परत जाताना रोड डिवायडरवर त्यांची दुचाकी धडकली. दुचाकीवर हे तिघे जण होते. अपघातामध्ये अक्षय याला जबर मार लागला व त्याचा मृत्यू झाला. तर निंबोली येथील युवक चेतन कुडसंगे हा दुचाकीवर मधात बसला होता, त्यामुळे किरकोळ मार लागला, परंतु बोथले किनाडा येथील युवकाला सुद्धा जबर मार लागलेला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अक्षय याच्या मृत्यूने निंबोली गावामध्ये दुःखाचे वातावरण पसरले आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.